वाचक प्राध्यापक गडेस प्रभु रामचंद्र भगवान की जय पवन सुत हनुमान मनवितो ज्यात माराम जसे दुखाचा राम रणी धर्म परमा धर्म केला केला सुद्धा रामायण पूर्वज उद्धरती जाण पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती प्राप्त प्रसंगी लक्ष्मण शक्तीतील पाचव्या अध्यायातील पूर्वार्ध झाला आणि आज या आत्माराम महाराज यांच्या शेलगाव नगरीमध्ये येण्याचा प्रसंग तुमच्या सगळ्या साधू संतांच्या भेटीचा सा योग आमच्या महाराजांकडून आला आणि सुंदर असं या ठिकाणी कमी जरी माणसं असली गर्दी नसू दे पण गर्दी आहे सुंदर असं ऐकणारे आहेत मन लावून ऐकणारे आहेत पण कमी असलं तरी चालतात आणि ज्या ठिकाणी राम कथा चालते त्या ठिकाणी हनुमंतराय नेहमी असतात म्हणून एकटे हनुमंतानं जरी आपली कथा ऐकली तरी ती पावन झाली पवित्र झाली लगेच आपण या कथेकडं वळू या ठिकाणी आपल्या श्रेष्ठ भक्त असणारा भरत आणि हनुमंत या दोघांचा संवाद या ठिकाणी चालू झालेला आहे आताच भरताची या ठिकाणी नंदीग्रामामध्ये कशी अवस्था होती नंदीग्रामामध्ये कसं वातावरण होतं त्या ठिकाणी आपल्या आ... आमच्या हिंगोली जिल्ह्याचे व असणारे दत्तराव पाटील फुले यांनी सुंदर असं निरूपण केलं ते ऐकलं या ठिकाणी हनुमंतराया भारताला राम समजून आहेत की रामा तुझ या ठिकाणी येण्याचं काय काम आहे आणि या ठिकाणी का आला तर पुन्हा अजून काय काय बोलताय ते ऐक वीरा पुराणे समाग्रे काय म्हणले रामा तू तर म्हणले धीरवान आहे धैर्यवान आहे धनुर्धारी आहेस खूप सारे पुराण म्हणले तुझी कीर्ती गातात चहुवेदी जान साई शास्त्री पुराण अठरा एक पुराण आयुष गाती अशा प्रकारे सगळे पुराण तुझं गुण गातात आणि तू या ठिकाणी म्हणले सगळं सोडून या ठिकाणी आला तुझा सगळा लटका सगळा खेळ आहे असं त्या ठिकाणी हनुमंतराया बरच समजून राहा लटके तुझे कुळा शिळा लटिके तू लटिकेत सगळ लटिकेत लटिका केवळ पु तुझा तर सर्वच खेळ लटका आहे तुझं कुळ लटका आहे तुझं त्या ठिकाणी धैर्य लटका आहे तुझं त्या ठिकाणी जे कीर्ती आहे मी ऐकली ती सुद्धा या ठिकाणी लटकी आहे असं त्या भरताला राम समजून तू तुझ पुरुषत्वची नाही काही शिकतो नि तुझ माझी नाही न पुसगावून पाई वेज तो म्हणले ना तुला जर पुरुष म्हणाव तर पुरुषत्व नाही स्त्री म्हणाल तर स्त्री सारखा दिसत नाही आणि तिसरा प्रकारही या ठिकाणी दिसत नाही बघा एवढं जर त्या ठिकाणी जगाच्या मालकाला बोलण्याचं जर सामर्थ्य कोणाच्या अंगी असेल तर फक्त बोल भक्तच बोलू शकतो काळ्या इठ्या त्या ठिकाणी फक्त जनाबाईच बोलू शकते कारण तो अधिकार त्या ठिकाणी भक्ताला असतो तसे या ठिकाणी हनुमंतराया प्रभू रामचंद्राला भरताला प्रभू रामचंद्र समजून बोलतो लटिकी तुझी दुसिकीर्ती हो लटिकी तुझी स्वयशक्ती लटिकी तुझी स्थिती गती लटिकानी स्थिती श्रीरामा तर लटका आहे तुझं शौर्य सुद्धा लटका आहे तुझी धृत कृती सुद्धा या ठिकाणी लटकी आहे या ठिकाणी तूच लटका आहे असं हनुमंत बोलता व्रता जीवरा तुझे धर्म धर्म व्रता तुझे धर्म धर्म रम व्रता तुझं नाव म्हणले नामाचा आहे तुझ्या पण हा व्यर्थ आहे म्हणले आहे तो नामाचा कारण काहीच याला काही अर्थ नाही धर्म सुद्धा या ठिकाणी तू केला म्हणून याला काही अर्थ नाही असं त्या ठिकाणी शात्र धर्म बोल ला

<Sessizuk> तुम्ही या ठिकाणी परंतु सुग्रीवाला एकट सोडून दिलं त्या विभीषणाला एकट सोडून दिलं लक्ष्मणाला आपल्या सख्या भावाला एकटा सोडून या ठिकाणी आलास हनुमंत बोलतो आम्ही एक, एक गोळा एक एक गोळ्यामुळे खेळू शकू भ्रमान गोळा खूप मोठी आम्ही एक एक म्हणले जे वाहणार आहे ना सर्व ब्रह्मांडाला गिळण्याची शक्ती आमच्यात आणि ही शक्ती कोणात असते माहिती का जे भगवंताचे निश्चिम भक्त असतात जे भगवंताचे निज भक्त असतात त्यांच्याच मध्ये सामर्थ्य असते सर्व ब्रह्मांडाला गिळण्याची शक्ती म्हणली आमच्यात आहे हनुमंत भारताला बोल धाई दे ला ला। ला ला। या ठिकाणी आपला भाऊ त्या रणांगणावर पडलेला असताना विकळ अवस्थेत लक्ष्मण पडलेला असताना तिथून पळून या ठिकाणी आला आणि येण्याच्या अगोदर म्हणले बाण सुद्धा मला येण्यासाठी पाठवला काय पितरायस तू असे त्या ठिकाणी भरताला हनुमंतरा बोलत एकडा दशिती देशनी आणि दावशीती ते उधोन्या सो मित्रा ते रावणा ते मारित म्हणजे फक्त जर अठ्ठेचाळीस मिनिट जर त्या ठिकाणी राहिला असतास ना तर मी औषधी घेऊन त्या ठिकाणी आलोच असतो आणि लक्ष्मणाला उठवलं असत तू खूप घाई गेली इथं का आला आणि म्हणता लागतो थोरा न्याय केला विक्र बंधुनिला ऐकता भरत जगित झाला पाहू लागला

च्या मनातले विचार सुरू झाले म्हणले हा तर म्हणले वानर आहे याच्या शेपटीवर म्हणले मोठा पर्वत दिसतो कुठं चालला असेल असा विचार करत करून दिसे कोणी नामांकित सत्वर जो वानर आहे हा म्हणला खूप मोठा बलवान वानर दिसतो हा म्हणले कळी काळाला सुद्धा न पिणारा वानर आहे आणि हा या ठिकाणी बाण माझा कसा होता राम नामांकित होता म्हणून तो या ठिकाणी आला असा भरत विचार असायला पाहिजे कुठतरी युद्ध चालू आहे आणि त्या युद्धासाठी हा पर्वत घेऊन चालले हो, परंतु असंतु रामचंद्राने या ठिकाणी पाठवलं हो आता रामचंद्राचा वृत्तांत आपण याला विचारो भरत विचार करतो श्री दी दया या ठिकाणी दयाळू आहे कृपाळू आहे कनवाळू आहे माझी किंवा माझ्या रामाला चाली आणि या ठिकाणी एक राम भक्त मला रामाचा वृत्तांत सांगण्यासाठी या ठिकाणी पाठवला खरंच रामा तू खूप कृपाळू आहे परत बोलू लागला वाचक माधव पैकीने सूचक माऊली कुठे प्रभू रामचंद्र भगवान की जय